नाशिकच्या बसला किती वेळ आहे अजून?
अजून आहे थोडा वेळ, येईलच आता थोड्या टाइम.
हो ना, केव्हाची आलेली नाहीये.
हा का?
तुम्ही रोज इथूनच बसतात का?
हो हो,
अच्छा अच्छा अच्छा.
कंपनीत जातो ना
कंपनी जाता का?
नेहमी, याच वेळेला येते, पण अजून आलेली नाही गाडी.
हा.
तुम्हाला कुठे जायचं?
नाशिकला.
मला पण याच्या परत जायचं हो.
हा, तुम्हाला का?
नांदूर नाक्यापर्यंत. हा ना, गाडी थांबते की यात्रामुळे
नाही, आज ना जरा लेट झाली वाटत. लेट झाली ना.
हा हा, चंपाषष्ठी.
चंपा आज चंपा दिसते ना.
हा
हा,
चंपाषष्ठी नाही तर एवढ्या टायमात तर येते ती.
त्याच्यामुळे गाडीत उभं राहून नाही राहिलं.
हं.
हा ना,
हा ना.
हात तुमचा तुम्ही नाही जाऊन पाच नाही घेणार वाटतो.
देऊ का मी?
फुल गाड्या आहे ना यात्रेमुळे गाड्या फुल
हा, मध्ये थांबत नाही या गाड्या.
दे ना हात.
नाही डबा करू बाई.
हात तर देऊन पाहतो.
खूप उशीर झाला हो मला.
तुम्हाला नाशिकला कुठे जायचं?
मला पंचवटी एरियात जायचंय सर.
हा का, मग काही नाही, जवळ आहे तुम्हाला.
हो ना,
मला लांब आहे ना नांदूर नाक्या.
हो ना.
तुम्ही एवढे उशिरा का निघता पण?
काय करता तुम्ही?
इथे कंपनी ना, तिथे मी येते जॉबला.
काय काय जॉबला का? हा, मी शाळेला पिवण आहे.
आज उशीर झाला असेल, एवढा उशिरा दिसत नाही तुम्ही इथे.
हा हो का?
हा, पिवण आहे मी शाळेला. हा बरं, ते काय ऐका ना, गाडीचं काय थांबणार नाही.
बोला ना सर.
मग मोटरसायकल चला, मग तुम्हाला सोडत होतो.
नाही सर, मी बसमध्येच जाते.
अहो चला ना, डायरेक्ट घरी उतरील तुम्हाला.
नाही सर, माझी बस येते. नको सर.
हो दादा, हो, मला सोडा ना, मला
हा, याला सोड ना भाऊ.
तुम्ही लय लांब राहते,
का, मला का नाही, मला का नाही,
आम्ही जातो दोघी जणी.
तुम्ही लय लांब राहते बॉम्बे नाक्याला.
ए भाऊ ए.
नाही मला का नाही, ती यांनाच का सांगताय तुम्ही?
नाही तुम्हाला
त्यांचा ऍड्रेस कसं काय माहिती सर तुम्हाला?
मला माहिती, भेटले एक दोन वखत मला.
आम्ही जातो दोघी जणी.
खोटं नका बोलू.
हिला घेऊन जाते भाऊ, या भाऊला घेऊन जा.
तुम्ही लेडीज बघून
तुम्ही कोण आहे?
हा?
त्यांच्या कोण आहे तुम्ही?
मी तिची मावशी आहे, मावशी.
काय माहिती त्याच्या तोंडाला वाजवणे
हा मग काय? ए भाऊ, तोंडाला म्हणजे मग.
लेडीज बघून त्या असं ऑफर करताय ना, म्हणजे लेडीज बघून तुम्ही बोलताय ना, हे असले उद्योग करू नका.
म्हणजे नाही हो नाही. अहो माझा रोजचा येणं जाणं या रस्त्यानं.
हा, मग तुम्ही जर
जाऊ दे बाबा, आपण बस बघूया, बसची वाट
बरं चला ना,
अहो जर ते
बघू.
चला.
हो, तुम्ही डायरेक्ट हात नका लावा.
डायरेक्ट तुम्ही हात कसले लावताय त्यांना?
तुम्ही हात कशाला लावताय?
तुमच्याकडे गाडी आहे ना, इथे का थांबली मग तुम्ही? हो मावशी बघा, म्हणजे यांच्याकडे गाडी असून सुद्धा थांबले ते,
अहो
काय रे भाऊ, जाय ना बाबा, तुला
आणि त्या बाईला
पण
गाडी आहे
डायरेक्ट हात लावतात.
तुला तुला काय प्रॉब्लेम आहे?
तर जाय ना. हा.
त्या ताईला तुम्ही हात कसले लावताय?
चावली कोण आहे? चावली कोणी आहे का?
कोणी असो, भारताचे नागरिक आहे ना, तुम्ही असं कसं काय करू शकता?
मग आणि मग मग त्याला मी त्याला उलट हे देऊ राहिलो ना,
डायरेक्ट हात लावता गाडीवर, बस म्हणताय.
काय देव राहिले
घरपोच सेवा देऊ राहिलो.
आपण, त्यांना नाही आवडत आहे ना.
काय नाही आवडत, चला ना.
हो, तुम्ही बावट झाले का?
अहो चला, तुम्हाला रोज नेऊन आणू
हो काका, तुम्ही शांत बसा.
ए बाबा, जाय ना, तुला जायचं तर जाय. ए, तू जाय.
जा ना तुमचं तुमचं, कशाला त्या मुलींच्या मागे लागता?
कशाला आमचं नाव घेताय?
काय ना,
मी थांबा, पोलिसांनाच बोलवतो.
हो बाबा, काय पोलिसाला फोन करतो लगेच? काय झालं असं एवढं म्हणजे?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे असं.
काय
हॅलो,
जायचं ना तू जाय.
बरं मी काय, चला ना.
ओ बावळट माणूस.
हो डायरेक्ट तुम्ही कशाला हात कसं काय लावू शकता? तुम्ही असा हात कसं काय लावू शकता?
ए
मी पोलिसांना
ए
काय झालं इथं?
ते बाईला छेडताय,
अहो मॅडम, हा म्हणतो गाडीवर बस, माझा हात पकडतोय.
बाईला छेडताय ते.
काय रे, माजला का तू?
अहो अहो मॅडम, काय झालं? एवढं एका गाडी थांबत नाही. एवढं किती आहे मावाल्या यायला म्हटलं.
कोण म्हणे?
तिथं नाही द्यायला बे.
मी तुम्हाला कधी ओळखत नाही, पहिल्यांदा पाहिलं काका.
ही बाई बोलते ए, जास्त झालं.
अहो तुम्ही ना जॉबला आहे.
यांच्याकडे गाडी असून ते बसने जात आहे.
गप्पा बस.
ए तू बापरे.
अय, तुला जे विचारलं ते सांग.
तुम्ही त्या बाईला छेडलं कसं काय ते सांगा.
हा बोला मॅडम.
इथं काय करतोय तू?
काय नाही, काय ना बाईक मोटरसायकल.
मागे मी तुला पकडलं होतं, तू छेडत होता बायांना.
अच्छा, आधी पण छेडत होते काय?
अहो ते मला ते केलं होतं.
अरे तुला मागच्या वेळेस वॉर्निंग म्हणून सोडलं होतं, यावेळेस तुला सोडायचं मी.
ते मला ब्लॅकमेल केलं.
बाई, तुम्हाला कुठे जायचं?
मला नाशिक जायचंय मॅम, पंचवटी एरिया आहे.
मग मला तिकडे जायचं ना.
पण माझा हात पकडून तुम्ही हात पकडताय माझा.
अरे तुम्ही अहो तुम्हाला कळतं का, तुमच्या सारख्यामुळे ना बायांना फिरणं मुश्किल झालेलं आहे.
मग
अहो पण त्याला आम्ही काही त्रासच नाही ना.
अहो त्रास म्हणजे काय?
हो, तुम्ही हात पकडताय माझा.
डायरेक्ट.
ओ बाई, तुम्हाला जिथे जायचं ना तुम्हाला मी बसून देते. आणि या मॅडम कोण आहे? काय तुमचं?
अहो ट्रॅफिक मुळे गाड्या थांबते बाय.
मी मी बसचीच वाट पाहते, बसचीच वाट पाहू
या गाड्या थांबू राहिल्या पाहिलं का आता? हा?
अरे
राहिली.
फुकट वाद करू राहिले तुम्ही.
तू शांत बस, बडबड करायची नाही, तोंड बंद कर. का सर तुम्ही हे बघून गंमत बघत होते का?
हा, अहो नाही, मी आता त्यांना फोनच केला होता, पोलिसांना फोनच करत होतो, तो ते हाकायला येत होते.
अरे
मी त्यांना फोनच करत होतो, पण हा माणूस जास्त आगाऊपणा करत होता.
ए गच्चीवर बरं का?
ए मारामारी बंद
पोलिसांना मी
ए बाय गच्चीवर का याला
सर का?
नाही हो, अशा माणसाला सोडलं नाही पाहिजे.
याच्या पण बाय.
हा,
अरे पोलीस असताना तुमची काय दादागिरी चालू आहे?
काय? हा?
अहो पण असं वागणं बरोबर नाही ना
हो मॅडम, मी काय बोललो
ए बाबड्या,
आमच्यासारख्या लोकांना.
नाही मॅडम.
बाबराव, तुला चांगलं सोडून तू काय आहे ना मला चांगलं माहिती.
हा बोला. काय?
तुला इथून आहे ना ठेचत ठेचत नेल्याशिवाय ना तू सुधारायचं नाही.
हा.
तू नुसतं हा माणूस, हे बघा सगळ्यांनी ऐका, हा माणूस फक्त बायांची छेड काढत असतो आणि हा याला कुठे दिसला तर
हो हो
हा हा
याला चांगला ठेचून काढा, पुढचं आम्ही बघून घेऊ.
हो, हा आहे ना एवढा हलकट आणि नालायक माणूस आहे ना.
अशा लोकांमुळे आमच्यासारख्या लोकांना त्रास होतो.
नीट बोला नीट.
नीट बोला, असं लावायला काना भागात काय सोडणार नाही.
परत परत नंतर भेटलं सोडणारच नाही. हा.
एक भुसा टाकल ना, भुसा टाकून पडशील हलकट माणसा.
सांगा मॅडम बाबा.
चल तू पोलीस स्टेशन वर
बाराचा भाव जाते जाय.
न्या त्यांना.
चल.
न्या.
चल, असं नको.
नाही नाही.
मारू नका.
हेच चालू आहे ना आपल्या देशात. स्त्री किती दिवस अजून असंच भोगणार आहे? अहो, जेव्हा संस्कार लावतात ना मुलांना, त्यावेळेसच या गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजेत. आत्ताच नाशिकमध्ये ती घटना सर्वांनाच माहीत असेल, रेप केला. अहो, त्या जीवाला काय वाटलं असेल? पण ह्या गोष्टी सतत सतत आपल्या महाराष्ट्रात होत आहे. कुठेतरी ह्याला आळा बसला पाहिजे. कायदा तर त्याचं काम करणारच आहे. मुलगी ही घरातही सेफ नाही आणि बाहेरही सेफ नाही. त्या 3 वर्षाच्या बाळाला कळतही नसेल या रेप शब्दाचा अर्थ काय. हे असले वेश्या दरिंद्रे घात घालून बसलेलेच असतात. मुली सुरक्षित राहिल्या तर समाज सुरक्षित राहील. कसा वाटला एपिसोड कमेंटद्वारे नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटी दाबायला विसरू नका.